महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाची परंपरा ही वैभवशाली आहे. कुठे पालखीचा गौरवशाली सोहळा तर कुठे मंदिराच्या कळस हलण्याचे रहस्य आणि काही ठिकाणी आजही संतांचे अस्तित्व दाखवत हलणारे वृक्ष. याच संत भेटीच्या ओढीने आम्ही पोहोचलो सतयुगापासून संत परंपरा असणाऱ्या महाराष्ट्राची धाकली पंढरी म्हणजेच श्री क्षेत्र नारायणगडला. स्थानिकांकडून गडाविषयी वेगवेगळ्या गोष्टी तर समजल्याच, सोबतच इथं असणाऱ्या रहस्यमय ठिकाणांची देखील माहिती भेटली. त्याच माहिती आणि ठिकाणांमध्ये आज आपण पाहणार आहोत गडाचा रामराज्यापासून चालत आलेला इतिहास, सुमारे 432 वर्षापासून चालत आलेली श्री नगद नारायण महाराजांची संत परंपरा, विठ्ठल रुक्माई मंदिर, दर 12 वर्षांनी नवीन पिंड तयार होणारे रहस्यमय शिवलिंग, सप्तऋषी गुफा, उंच टेकडीवरती भर उन्हाळ्यात पाणी असणारे भागीरथी कुंड, सोनाई माता ठिकाण आणि बरंच काही. तर व्हिडिओची सुरुवात एक लाईकने करूया, कारण तुमचा एक लाईक आमच्यासाठी प्रेरणादायी असेल. गडावरती पोहोचण्यासाठी वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या स्वतःच्या वाहनाने इथपर्यंत पोहोचू शकता किंवा बीड आणि गेवराई बसस्थानकावरून गडासाठी स्पेशल बस सेवा उपलब्ध आहेत. सोबतच ऑटो टॅक्सीची सोय देखील आहे. यातील कोणत्याही पर्यायाने तुम्ही गडावरती सहज पोहोचू शकता. सत्ययुगात प्रभू रामचंद्र रावणाचा वध करून अयोध्येकडे पुष्पक विमानाने जात होते. जेव्हा ते विमान या डोंगरावरून जाऊ लागले तेव्हा विमान अचानक थांबले. विमान थांबलेले पाहून प्रभू श्रीरामाने जांबवंतास थांबण्याचे कारण विचारले. जांबवंतांनी सांगितले, या डोंगराच्या गुफेत 13 महान सिद्ध ऋषी तपश्चर्या करीत आहेत. त्यांच्या तपोबलानेच हे विमान थांबले आहे. त्यांना तुमचे दर्शन हवे आहे. आपण त्यांना दर्शन देण्याची कृपा करावी. रावण कुंभकर्णासारख्या महाबलाढ्य शत्रूला हरवणारे प्रभू श्रीराम या साधूच्या तपाने आनंदी झाले. प्रभू श्रीरामांना देखील त्यांच्या भेटीची ओढ लागली. त्यांनी त्यांचे विमान खाली उतरवले आणि साधूंच्या भेटीसाठी गुफेत गेले. येथे असणाऱ्या साधूंनी मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत केले. या साधूच्या आदरातिथ्याने प्रसन्न होऊन प्रभू श्रीरामाने त्यांना वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा मुनींनी हात जोडून विनंती केली, तुमचा दीर्घकाळ सहवास आम्हाला लाभावा यासाठी तुम्ही काही काळ या ठिकाणी वास्तव्य करा. प्रभू श्रीरामाने सांगितले, या अवतारात तर हे शक्य नाही, परंतु पुढे कलियुगात मी बुद्ध अवतार घेईल आणि तेव्हा तुम्हाला दीर्घकाळ माझा सहवास लाभेल. तोपर्यंत तुम्ही येथे तपश्चर्या करत राहा. असे वरदान देऊन प्रभू श्रीराम अयोध्येस निघून गेले. आज देखील हे साधू येथे तपश्चर्या करीत आहेत असं मानलं जातं. आम्ही फार शोधल्यानंतर शेवटी ग्रामस्थांच्या मदतीने आम्हाला ती गुफा भेटली. येथे सध्या काय आहे आणि येथील कथा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. गडाचे आणखीन एक वैशिष्ट्य असे आहे, हा गड तुम्ही दुरून कोणत्याही दिशेने पाहिला तरी तो अर्धचंद्राकृतीत दिसतो. हे पाहत आपण गडाच्या महाद्वारापाशी येऊन पोहोचतो. समोर दोन्ही बाजूला हत्ती, महाद्वाराच्या वरती जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची गरुडावर विराजमान मूर्ती आणि गडाचे बांधकाम एखाद्या किल्ल्यासारखे मजबूत आहे. पण महाद्वारातून आत प्रवेश करत दर्शन बारीला लागतो. रामकृष्ण हरीचा गजर करत आपण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरापाशी येतो. येथील मूर्तीची प्रतिष्ठापना श्री नगद नारायण महाराजांनी 1715 साली केली. आज त्यास अनेक शतके उलटून गेली आहेत. या मंदिराच्या बांधकामाचे वैशिष्ट्य असे आहे, बाहेरील मोठ्या महादरवाजासह एकूण 5 दरवाजे एका सरळ रेषेत बांधले आहेत. त्यामुळे सकाळी उगवत्या सूर्याचे पहिले किरण विठ्ठलाच्या मुखावर पडते. विठुरायाचे आणि रुक्माईचे दर्शन घेऊन आपण जातो शेजारी असणाऱ्या स्वयंभू शिवमंदिरात. येथील मंदिराला स्वयंभू म्हणण्याचे कारण म्हणजे या मंदिरात शिवलिंगाची स्थापना कोणीही केलेली नसून ते आपोआप निर्माण झाले आहे. हे मंदिर 6 बाय 9 फूट आकाराच्या शिळेभोवती बांधण्यात आले आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे 12 वर्षांनी या शिळेवरती एक नवीन पिंड तयार होते आणि जुन्या पिंडींचा आकार वाढतो. आतापर्यंत या शिळेवरती एकूण 36 शिवलिंगांची निर्मिती झाली आहे व त्यांची वाढ सुरू आहे. या 36 शिवलिंगावरून हे देवस्थान सुमारे 432 वर्ष जुनं आहे हे निश्चित होतं. शिवशंकराने त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुर नावाच्या दैत्याचा वध केला होता. त्याचेच औचित्य साधून दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला गडावरती मोठी यात्रा भरते आणि ते पुढे 8 दिवस चालते. या ठिकाणचे दर्शन घेऊन आपण जातो श्री नगदनारायण महाराजांच्या समाधीस्थळी. इथे एक मोठी समाधी आहे. या समाधीच्या मध्यभागी श्री नगदनारायण महाराजांची, पश्चिमेस महादेव महाराजांची आणि पूर्वेस सेठीबा उर्फ दादासाहेब महाराजांची समाधी बांधलेली आहे. नारायण महाराजांचे नाव नगदनारायण असण्याचे कारण म्हणजे त्यांना कायिक, वाचिक आणि मानसिक तपश्चर्या फलभूत झाली होती. सोबतच ब्रह्मदेवाचे वरदान देखील लाभले असल्यामुळे त्यांना संकल्पसिद्धी प्राप्त होती. म्हणूनच त्यांनी भक्तांना दिलेला आशीर्वाद कधीही व्यर्थ न जाता तो ताबडतोब सत्य होऊन लोकांच्या अनुभवास येत असे. त्यामुळे भाविक मोठ्या आदराने त्यांना नगदनारायण महाराज म्हणायचे. आजही सांसारिक दुःख नाहीसे करण्यासाठी पूर्ण श्रद्धेने आणि एकनिष्ठेने जर प्रार्थना केली तर ती फलद्रूप होते असा अनेकांचा अनुभव आहे. या समाधी शेजारी आणखीन 5 समाध्या आहेत. त्या नगदनारायण महाराजांच्या नंतर जे महंत झाले त्यांच्या आहेत. म्हणजेच महंत गोविंद महाराज, नरसू महाराज, दुसरे महादेव महाराज, माणिक महाराज आणि तिसरे महादेव महाराज. या पूर्ण गाभाऱ्याचे बांधकाम हेमाडपंथी असून 40 खण एवढे आहे. आपण येथील दर्शनक्रम उरकून उत्तर दरवाजातून बाहेर पडतो. बाहेर आले की उजव्या हाताला महंत महादेव महाराज तिसरे यांचं मंदिर आहे. महादेव महाराजांच्या मंदिराशेजारी विघ्नहर्ता श्री गणेशाचं मंदिर आहे व त्याच्या शेजारी मारुतीरायाचं मंदिर आहे. या मारुतीरायाच्या मंदिराबद्दल असं सांगतात, भीमाबाई म्हणजे महंत नरसू महाराजांच्या आई. त्या लहानपणापासूनच मारुतीरायाची उपासना करत असायची. लग्न झाल्यानंतर देखील मर्शदपूर येथील तेल्या मारुतीची त्या सेवा करायच्या. दररोज सायंकाळी कधीही खंड न पडू देता त्या मारुतीरायाला सांजीवात घेऊन जायच्या. त्यांच्या हातून कधीही निरंजन विजत नसत. एक वेळी त्यांच्या हातातील निरंजन वाऱ्याने विजलं. त्या दिवशी त्या तशाच मारुतीरायाच्या मंदिरात गेल्या. तेथे त्यांनी निरंजन तर लावलंच नाही, परंतु तू पवनसूत असून सुद्धा तुझ्यासाठी आणलेले निरंजन तुझ्या वडिलांनी का विझवले असा प्रतिप्रश्न मारुतीरायाला करून मारुतीच्या तोंडात चापट मारली. तेव्हापासून त्या जिवंत असेपर्यंत तेथील सांजीवात कधीच विजली नाही. पुढे नरसू महाराजांनी त्यांना गडावर आणलं. इथून पुढे आपल्या हातून तेल्या मारुतीची सेवा होणार नाही म्हणून त्यांना फार दुःख झालं. गावच्या मारुतीचे दर्शन घेऊन त्या एकदाही मागे वळून न पाहता गडापर्यंत आल्या. पूर्वेकडील दरवाजात आल्यानंतर त्यांनी मागे पाहिले तेव्हा त्यांना सभामंडपात मारुतीराय दिसले. तेथेच त्यांनी मारुतीरायाचे मंदिर उभा केले. मारुतीरायाचे दर्शन घेऊन आपण जातो अमृत महाराजांच्या मंदिराकडे. अमृत महाराज हे नरसू महाराजांचे शिष्य. त्यांची गडावर अपार श्रद्धा होती. आत्मसाक्षात्कार व्हावा म्हणून ते गडावर येऊन राहिले. येथेच त्यांना ज्ञानस्वरूप प्राप्त झाले. त्यांनी नरसू महाराजांना गडाच्या बांधकामात खूप मदत केली. गडावर येणाऱ्या लोकांच्या व्याधी दूर करत ते त्यांना लिंबू, काळा दोरा, भस्म देत असत. एवढ्यावरच भाविक व्याधीमुक्त होत, म्हणून लोक त्यांना साक्षात्कारी बाबा म्हणून ओळखत. आज देखील परिसरातील लोक काळा दोरा, लिंबू, भस्म त्यांच्या समाधीवर ठेवतात आणि त्यांचे दुःख दूर करण्याची प्रार्थना मोठ्या श्रद्धेने करतात. असं केल्यानं व्याधीमुक्त झाल्याचा अनेकांचा अनुभव आहे. येथून पुढे आपण गडाचा परिसर फिरतो. गडाला एकूण 5 दरवाजे आहेत. मुख्य गाभारात 40 खानाचे बांधकाम, त्यावर 3 भव्य शिखरे, उर्वरित परिसरातील बांधकाम एखाद्या किल्ल्यासारखे भक्कम आहे. मोठमोठ्या दगडी शिळांचा वापर करून बांधलेले आहे. महाद्वार सोडता कुठेच लाकडाचा वापर केलेला नाही. तर दुसऱ्या मजल्याचे बांधकाम नवीन असल्याने ते कॉन्क्रीटचे आहे आणि महाराजांचे निवासस्थान सुद्धा नवीन असल्याने कॉन्क्रीटचे आहे. हे पाहून आपण जातो सध्याचे महंत शिवाजी महाराज यांच्या गादीकडे. गडावर येणारे भक्तगण महाराजांचे दर्शन घेऊनच परत जातात. आम्हाला महाराजांनी गडाच्या गादीची परंपरा व येथे होणाऱ्या उत्सवाविषयी माहिती दिली, ती पुढील प्रमाणे.
रामकृष्ण हरी. नारायणगडाची ही परंपरा, नारायणगडाचं मूळ पीठ भगवान शंकराचं या ठिकाणी जागृत जाज्वल्य असे स्थान आहे. या महंतांनी भगवान शंकराची आराधना केलेली आहे, तपश्चर्या केलेली आहे आणि म्हणून वर्षभर होणारे उत्सव या ठिकाणी महाशिवरात्रीचा मोठा उत्सव 4 दिवस चालतो. त्याचप्रमाणे कार्तिक महिन्यामध्ये मोठी यात्रा आणि प्रत्येक महिन्याला लाखांनी भाविक येतात. आणि श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाचे मूळ पुरुष नगद नारायण महाराज यांनी या अध्यात्मज्ञानाच्या संस्काराचे घडणजडण केलेले आहे आणि आमची ही नववी गादी आहे. पहिले मूळ पुरुष नगद नारायण महाराज, दुसरे महादेव महाराज, तिसरे दादा महाराज, चौथे गोविंद महाराज, पाचवे नरसू महाराज, सहावे दुसरे महादेव महाराज, सातवे माणिक महाराज आणि आठवे महंत महादेव महाराज तिसरे. आणि आमची ही नववी गादी आहे.
महाराजांच्या भेटीनंतर आपण उत्तर दरवाजाने बाहेर पडतो. आता आपण जाणार आहोत इतर महत्त्वाच्या ठिकाणी. दरवाजातून समोर काही अंतरावरती गंगा घाट आहे. गडावरची पाणी टंचाई दूर व्हावी म्हणून गोविंद महाराजांनी ही विहीर खोदली आणि त्यात गंगेचे पाणी टाकले, म्हणून या विहिरीस गंगा घाट म्हणतात. इथे शेजारी दुसऱ्या महादेव महाराजांचे शिष्य सिद्धेश्वर महाराजांची समाधी आहे. इथून पुढेच जुने धरण आहे. गडावरील जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटावा म्हणून नरसू महाराजांनी हे धरण दोन तुटलेल्या कड्यांना एकत्र करून बांधले होते. ते पडल्याने आता इथं नवीन बांधकाम केलं आहे. तर जुन्या धरणाच्या बांधकामाचे अवशेष देखील दिसतात. इथून पुढे काही अंतरावर भागीरथी कुंड आहे. पूर्वी गोविंद महाराजांच्या काळात गडावर काशीचे पाणी आणले जाई. एकदा पाणी आणताना हे पाणी गडाच्या अलीकडे काही अंतरावर सांडले. ते पाणी जमिनीत आटून न जाता तसेच साचून राहिले. आज देखील भर उन्हाळ्यात इथे थोडे पाणी पाहायला मिळते. इथून पुढे आपण सप्तऋषी गुफेकडे जाताना वाटेत सोनाई माता ठिकाण आहे. सोनुबाई नावाची एक गरीब स्त्री आणि तिचा मुलगा दररोज गुरे घेऊन गडावर यायचे. रोज एक काळी कपिला गाय त्यांच्या कळपात येऊन चरायची. असं 3-4 महिने झालं. त्या मुलाने त्या गायीविषयी त्याच्या आईला सांगितले. तेव्हा त्याच्या आईने, अशी फुकट कोणाची गाय राखू नको, त्या गायीच्या राखोळीचे पैसे मागण्यासाठी उद्या तू त्या गायीच्या मागे जा आणि तिच्या मालकाकडून राखोळी माग. ती गाय संध्याकाळी गडाच्या गुफेत गेली. मुलगा सुद्धा त्या गायीच्या मागे गेला आणि तिथं असणाऱ्या साधूंना त्या गायीची राखोळी मागितली. तेव्हा त्या साधूंनी शेजारी पडलेलं शेण त्या मुलाला दिलं. तपस्व्याने पैशाऐवजी शेण दिलं याचा त्याला राग आला. थोड्या अंतरावर येऊन त्या मुलाने रुमालातील शेण खाली टाकून दिलं आणि रात्री घरी गेला. झालेला सर्व प्रकार त्याने त्याच्या आईला सांगितला. तिला देखील त्या तपस्व्यांचा राग आला. दुसऱ्या दिवशी रुमाल धुण्यासाठी सोनाईने घेतला तेव्हा रुमालाला सोन्याचे कटलेले पाहून ती आश्चर्यचकित झाली. सोन्याच्या अपेक्षेने जिथं शेण टाकून दिलं तिथं ते दोघे आली. त्या ठिकाणी येऊन ते दोघे गुप्त झाले. हेच ते ठिकाण आज सोनुबाई या नावाने ओळखले जाते. इथून आपण गुफेकडे गेलो.
या ठिकाणांसारखे अज्ञात प्लेसेस सापडणं सहजासहजी शक्य नाही. काल दुपारपासून आम्ही ही गुफा शोधतोय, तर आज कुठं ही गुफा आम्हाला भेटली आहे, ते पण स्थानिकांची मदत घेऊन.
या गुफेविषयी वेगवेगळ्या लोककथा प्रचलित आहेत. असं म्हणतात सध्या देखील या भुयारात तलावाच्या काठाशी ते ऋषी तपश्चर्या करत बसलेले आहेत. कलयुगातील नास्तिक लोकांचा वारा देखील त्यांना लागू नये म्हणून भुयारात तलावाच्या काठाशी श्वेतनागरात पहाऱ्यासाठी ठेवले आहेत. त्यामुळे त्यांच्या इच्छेशिवाय कोणीही देहधारी माणूस आत जाऊ शकत नाही. आमचे देखील आत जाण्याचे धाडस होत नव्हते, कारण आम्ही कॅमेरा आतमध्ये जिथपर्यंत न्यायचो तिथून पुढे तितकीच गुफा पुढे दिसायची. आतील अंधार आणि वटवाघुळाचे साम्राज्य पाहून आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. पुन्हा गडावर आल्यावर यात्रा मैदानाच्या पूर्वेला वडबाबांचे दर्शन घेण्यासाठी गेलो. वडबाबा म्हणजे नरसू महाराजांचे शिष्य जयसिंग हे अघोरी विद्येत प्रवीण होते. नरसू महाराजांनी त्यांच्यावर गडाच्या राखणीचे काम सोपवले होते. तसेच त्यांच्या जादूटोण्याने लोकांचे आजार सुद्धा बरे होत, जसं की लहान मुलांचा सोबणीचा आजार आणि ज्या स्त्रियांना मुलं होत नाहीत अशा स्त्रिया आजही वडबाबांच्या पाच वाऱ्या करतात. वडबाबाच्या दर्शनानंतर सुरू होतो परतीचा प्रवास.
तर हे होतं श्री क्षेत्र नारायणगड. बऱ्याच भाविकांना हे ठिकाण माहिती नाही, त्यासाठीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. लवकरच भेटूया एका नवीन ठिकाणी, तोपर्यंत रामकृष्ण हरी.